आम्ही सौर ए हे काय आला का गण्या, काय तू गणेश गणेश कधी पण बघितलं तरी अभ्यासच करत नाही, एवढ्या काय अभ्यास असते अंधारात. तर आज आम्ही सगळे मित्र ज- जमून आज आम्ही शाळेच्या जुन्या आठवणी ताज्या करणार आहे. आम्ही शाळेच्या सुट्टीवर आहे म्हणून गावाला आलो. तर आम्ही आज सगळे मित्र मिळून, हे जुने मित्र आहेत माझे, हे सगळे मित्र मिळून आम्ही शाळेचा शाळा खेळणारे अशी रिव्हिजन चालू करणार आहे. तर तुम्ही नक्कीच बघा.
आपल्या मनाला ढिंचा
अरे सर आले, सर आले.
सर आले.
एक साथ नमस्ते.
आज नमस्ते, आम्हाला सगळे समजते.
चला खालती बसा, खालती बसा.
हा बसतो बसतो.
बसतो sir. Thank you sir also.
तर आज तुमचा मी तुम्हाला शिकवणार आहे नाच रे मोरा ही पोयम आहे. कुणा कुणाला येते बरं, मला हात वरती करून सांगा.
मला नाचायला
नाचायचं नाही, बोलायचं फक्त.
हा
मला येतं, मला येतं.
हा चल बघू, गणेश उभा राहा.
सारखं सर मलाच काय ह्याच्यापासून स्टार्ट केलं तर जर मला मनाला चांगलं वाटतं. सारखं माझ्यापासूनच काय.
तुम्ही पहिला उभं राहा ना, तुम्हाला बोललो ना उभं राहा. शा
हा हा आणि काय म्हणायचं?
पोयम बोला येते ना का तुम्हाला?
बघू इकडे द्या, बघू पोयम कसलं. नाच रे आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच.
अहो अहो हे पहिल्यापासून वाच की इथनं.
हा नाच रे मोरा नाच आबाळाच्या वनात नाच रे मोरा नाच.
ए चुकीच आहे, चुकीच आहे. इकडे बस खालती, तुला येत काय नाही.
अहो सर आता तर पहिली
उठ रे तू, उठ चल, उठ चल.
मग मला जरा दम घ्यायला लागतो. आम्हाला जरा दम घ्यायला लागतो.
मला नाच रे मोरा आंबाच्या वनात, नाच रे मोरा नाच.
आम्ही वनात आहे
हिना काय झालं? एवढी पाचवीत गेला, सहावीत गेला, ते जरा तू वाच दाखव मला.
मला येतं, मला येतं, मला येतं सर.
ठीक आहे सर.
मी तुमचा ट्युशन टीचर आहे.
हा नेक्स्ट टीचर कोण?
हा मग
नाच रे मोरा.
पण मॅडम अजून शिकवाय नाही.
लेसन पहिला, नाच रे मोरा.
ए गप,
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलं पिसारा नाच.
पुढं हा
काय येतं का तुम्हाला? हा
नाच रे मोरा
येत,
जरा त्याला लगेच येत.
आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
पण जरा दम तर घेऊन जावा.
झर झर झार झरली रे झाडांची हिजली.
बस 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 खाली, बस खाली. ए बस बोल ना.
तुम्ही सांगा मला, मला वाचू द्या की मला इथनं डोकं फोडील.
अरे ए, ए,
सरांचा मान करायचा असतो, सन्मान नाही.
नमस्कार तुमचं काय?
सर मी म्हणू? सर सर मी परत म्हणू?
नाही का? ए ए, इकडे.
सर
मी म्हणतो, मी
स्टार्टिंग परत.
अगं हे खाली धरायचे असते का वर
सांगणार.
ए उभा राहा.
धरायचं तोंडावर?
आता मी तुमचे व्यायाम घेणार.
ठीक आहे सर.
कसलं व्यायाम?
मी सांगणार, माझ्या संग मागणं मागणं करायचं.
सूर्य नमस्कार. हा
एक,
एक
दोन,
दोन.
जास्त उडला जाय ना मारील बघा काठीनं.
पंख नाही तर आम्हाला उडाय.
तीन, तीन, चार, चार.
चार.
तो जास्त होतं का रे?
अरे जास्त म्हणजे आता पोरगं तसं करणारच की. सर जरा हा मारा
समजत नाही का? चला, कोण मला गणित सांगणार पहिला? आता प्रश्न
मी
मी मी मी मी
सांगणार.
मी मी मी
चल, तू उभा राहा,
गणित सांगायचं का विचारायचं आहे?
तू उभा राहा. सांग मला, पाच मध्ये दोन मिळवल्या किती होतात?
साठ.
बस कलती. आता कोण येणार?
मी
मी मी मी मी
उभा राहा तू.
हा बोला सर.
दहा मध्ये सात मिळवल्या किती होतात?
सतरा.
बस खालती. आता कोण येणार?
हम हे जीते.
मी
चिक्या उठ. चिक्या, तुझं पहिलं पूर्ण नाव सांग मला.
शिवराज संतोष पाटील.
हा, तर मला मग पाच मध्ये पाच घातल्यावर किती होतील?
चार.
पाच
चुकीचं आहे, बस खाती.
ये ना मी उठतो का?
तुला नाही येत. हा उठ.
सांगा जरा.
चारच आहेत.
मला सांग तू, शंभर मध्ये वीस मिळवल्यावर किती होतील?
एकशे वीस.
हा बस घालती.
टाळ्या वाजवा.
हा बस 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 बस.
सर आमचे चांगले आहेत.
ए आता आता कोण येणार?
का आता काय विचारायचं?
आता काय विचारायचं?
एक दोन ना.
ए बाबा.
हा थांब बस, कोण येणार?
मी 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 मी
ए चला आता मला पाडा बोलून दाखवते तर.
सर मी येऊ?
ए
चल चल उभा राहा, उभा राहा.
हा दहा पावल म्हणू. ए दहा म्हणू.
तू गाडी खेळतो किती होतो?
सर कोणता म्हणू?
थांब थांब.
सर कोणता म्हणू?
ए, चल पाचचा बोल.
पाच एक पाच, पाच दोन एकशे वीस, पाच एक पंधरा, पाच चौक पाच.
हा का बोलतो?
पाडा
समजत नाही का तुला?
समजतो म्हणून तर आता पाडा म्हणते.
ए साई सकून किती रे
काय चुकून बारा.
तुझ्या बालगाला?
हा समजत नाही का तुला?
उलटा जबाब द्यायचा समजते की.
तुला ना जास्त येतं का तुला? जास्त येतं का? काठी जर इकडे.
अजून पाणी प्यायलं नाही तर जास्त कसं होईल मला.
ए काय लेखा तुझ्या गाड्या, आता
जास्त येतं तुला?
जास्त काय येते?
तुझं गॅ गॅरेजच काढूया.
जास्त येतं?
काय पैसे कमी बोलायचे.
जास्त बोलणार तू? जास्त जास्त बोलणार?
सर लय मारताय तुम्ही.
हा
कॉलर धरून कोणी मारलं होतं? जर कॉलर हात पडा की शाळेचा ड्रेस आहे ह्यो.
त्या ड्रेस गेला भाड मध्ये.
भाड ए सराव केस टाका सर, भाडमध्ये म्हणलाय कोण लगेच केस टाका.
कसा बोलतोय? ए गप.
हम्म हम अभी जिंदे.
पाहिलं
तुमच्या ना
हा.
बसू का नका का उभा राहू?
थांबा, तुम्हाला सांगतो,
आत्ता बघा
सर तुमची गाठी घेतली त्याला.
तुम्हाला मी सांगतो.
हा हा बसतोय.
बस गलती. जास्त.
आजी आता मस्त पैकी.
आता कोण येणार पाडा बोला? तुला जर काय येत नाही तुला फेलच करून टाकतो.
ए लाईट करा पाच.
A B C D. A ए आता ना
बरं काय मग फिरवीत असतील का नाही का?
आता ना एबीसीडी बोलायची.
बाबा
पहिलं कोण येणार?
मी.
मी मी
बाबा
हा, शिवराज, चल उभा राहा, बोल.
A B C D E F G H I J K L M O P Q four S
नुसतं फिरवायच पाहिजे.
अरे काय बोलतोयस?
T U V W X Y Z.
बस खालती, बस खालती.
Sir सर तुम्हाला बी नाही, तुम्हाला बी नाही एबीसीडी येणार नाही इतके आम्हाला पण येते.
sir मी सर मी सर सर मध्येच काय सर मी सर मी सर मी सर मी
टाळ्या वाजवा.
ए ए बस खालती, गप गपा.
सर मी सर मी मी बोलू का सर?
आता कोण येणार?
मी मी
मी
शाळा शिकायला जात नसता तिथं होय रे?
हा, चल उभा राहा. मला तू
काय बोलू?
शाळा शिकायला जात नसता,
सातचा पाडा बोलून दाखव.
मग तुला इथंच बसायला पाहिजे.
सातचा सेवन वनचा सेवन, सेवन टूचा फोर्टीन, सेवन थ्रीचा सिक्स्टी फोर, सेवन थ्रीचा
ओ
हाँ?
फोर्टी एट. क्या हो सर?
क्या हुआ सर?
वाह भाई साहब.
सर को गुस्सा आ रहा है जैसे की
ऐ, हम मराठी में. सर हिंदी कब बोलने लगे? हम मराठी है वो.
तुला जास्त आहे का बोलायला? हा?
मी अजून पाणी प्यायलो नाही.
जास्त आहे का तुला
मी काय जास्त येते मला.
वाडीत मग
सगळे लोक आटे, सगळे लोक आटे
बोलायला?
जरा आत घे.
मारतोय.
लेलो काटे थोडा येत नाही का तुला?
ए चल की काठी आहे.
आता नाही,
अरे काय प्यायला काय ओरी.
संस्कार
आता रुसला बाळ.
सर पाडू नका की, पडून पडून कमर
हो.
सर तुम्ही शिकवा आम्हाला.
दुखायला लागलं.
पळत नाही का? पळत नाही का?
अरे बस आहे बस.
पळत नाही का?
सर लय मारतोय.
तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.